नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी rohan gadekar आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, अध्यात्म, स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली ही शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असणाऱ्या वांबोरी येथे. नगर जिल्ह्यातील वांबोरी हे शेतीप्रधान गाव. वांबोरी येथे वाल्मिकींनी वामतीर्थावर रामायण लिहिल्याची आख्यायिका आहे. गर्भगिरीच्या डोंगर रांगातून manjarsumba आणि रामेश्वर यांच्याबरोबर मधून वांबोरी घाटातून खाली उतरले की वांबोरी गावात जाऊन पोहोचतो. वांबोरी हे गाव राहुरी या तालुक्याच्या ठिकाणापासून 17 किलोमीटर अंतरावर असून नगर शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. गावात प्रवेश करण्यापूर्वी गावाबाहेर वाल्मिकी तीर्थ नावाचे ठिकाण आहे. नव्याने बांधण्यात आलेल्या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर 12व्या शतकातील एक पडझड झालेले मंदिर आपल्या नजरेस पडते. मंदिराच्या बांधणीवरून मंदिर साधारण 13व्या शतकात बांधले गेले असावे असे वाटते. मंदिर झाडाझुडपांनी वेढलेले असून आज मितीस अखेरच्या घटका मोजत आहे. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिराच्या केवळ सभामंडपाचा काही भाग आज शिल्लक आहे. मंदिरात 4 स्तंभ असून स्तंभावर कीर्तिमुख, वेलबुट्टी, घटपल्लव तसेच काही भौमितिक शिल्पांकने आपल्या नजरेस पडतात. आज नामशेष होण्याच्या मार्गावर असलेली ही प्राचीन वास्तू कधीकाळी गावाच्या समृद्ध इतिहासाची साक्षीदार राहिलेली आहे. मंदिराच्या समोरच अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेली एक भव्य पुष्करणी आपले लक्ष वेधून घेते. ही संपूर्ण पुष्करणी घडीव दगडात बांधलेली आहे. पुष्करणीला चार बाजूंनी प्रवेश करण्यासाठी पायऱ्या असून बारव स्थापत्यातील विजया प्रकारातील ही पुष्करणी आहे. पुष्करणीत देवनागरी लिपीतील 2 शिलालेख असून झीज झाल्यामुळे त्यातील मजकूर मात्र आपल्या ध्यानी येत नाही. पुष्करणीच्या बाहेरील बाजूस मध्ययुगीन काळातील 2 मंदिरे असून यातील एक मंदिर देवीचे तर दुसरे मंदिर खंडोबाचे आहे.
पुष्करणीच्या काठावर अज्ञात महापुरुषांच्या घडीव दगडात बांधलेल्या सुंदर समाध्या असून या समाधीजवळ काही विरगळ आपल्या नजरेस पडतात. हा संपूर्ण परिसर शांत व सुंदर असून आवर्जून भेट द्यावी असे हे ठिकाण आहे. वांबोरी गावात असलेले खोलेश्वर महादेवाचे पुरातन यादवकालीन मंदिर देखील वांबोरी भेटीत आवर्जून पाहावे असे आहे. संपूर्ण वांबोरी गावाचा फेरफटका मारण्यासाठी कमीत कमी 2 तास लागतात. kholeshwar mandir व वाल्मिकी तीर्था शेजारी असलेले प्राचीन शिवमंदिर पाहता वांबोरी गाव 12व्या शतकापासून अस्तित्वात असावे असे वाटते. वांबोरी गावाचा सुसंगत इतिहास आज जरी उपलब्ध नसला तरी शिवपूर्व काळातील इतिहासाचे काही धागे वांबोरी गावापर्यंत पोहोचतात. छत्रपती शिवाजी महाराजांचे पणजोबा बाबाजी राजे भोसले यांच्याकडे 8 गावाची पाटीलकी होती. मालोजी राजे व विठोजी राजे हे त्यांची 2 मुले. यातील मालोजींना पुणे व सुपे जहागिरी मिळाली, तर विठोजी भोसलेंना मिळालेल्या 8 गावांमध्ये वांबोरी गावाचा उल्लेख येतो. मुंगी, पैठण, हिरडी, बेर्डी, जिंती, वेरूळ आणि वांबोरी व वावी ही त्या 8 गावांची नावे होती. विठोजींनी आपल्या मुलांना ही गावे दिल्याचे वाचनात येते, पण त्यापुढील इतिहास मात्र उपलब्ध नाही. आपण हे एकदा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या वांबोरी गावास नक्की भेट द्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.